हरिओम, Surekha's Treasureमध्ये आपलं स्वागत. आज आपण पुण्यामध्ये एका देवीच्या मंदिरात आलेलो आहोत आणि त्या देवीच्या मंदिराचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्या वैशिष्ट्य काय आहे ते आपण हळूहळू आता या मंदिराचे जे मालक आहेत त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. चला तर मग, पुण्यातील भवानी पेठेतलं तेलफळा देवीचं मंदिर. आज आपण ज्या तेलफळा देवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत तर त्याच्या ज्या मालकीण आहेत ती माझी बहीण आशाताई पुराणिक, माझा भाचा मनीष पुराणिक हे आहेत. या देवळाचं सगळं इथलं जे मेंटेनन्स आहे किंवा ते आहे ते सगळे हे दोघंजणं पाहत असतात.
व्यवस्था.
आणि आज आपण आता त्यांच्याकडनं या तेलफळा देवीच्या मंदिराचं जे काय वैशिष्ट्य आहे ते आपण सगळी जाणून घेऊया. तर आता ही मला वाटतं देवीची तुमची
हो, ही मूळ देवी असं म्हणतात. नक्की कधी स्थापना झाली कोणालाही माहीत नाही. आणि तेलफळा देवी म्हणजे याचं मूळ ठाणं जे आहे ते माहूरची देवी आहे आणि ही जागृत देवस्थान आहे, सगळ्यांना पावते अशी लोकांची श्रद्धा आहे.
हो.
हो,
आणि अजून एक या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यांची लग्न जमत नाहीत ना त्या लोकांनी इथे अमावस्याला येऊन पाच फळांची जर देवीची ओटी भरली तर त्यांचं लग्न निश्चित जुळतात, असं सुद्धा या देवीचं महात्म्य आहे.
ते महात्म्य आहे.
म्हणजे
कोणाचंच नाही तर तुमचे काही असतील तर तुमची श्रद्धा असेल तर जरूर सगळे आपले कामं होतील, आशीर्वाद असतो देवीचा.
हो. आणि आता हे देवीला जे तुम्ही डोळे बघता आहात ना तर ती सुद्धा असंच आहे ना असं ते?
असंच आहे की कोणाला तरी लहान मुलगा होता आणि त्याच्या डोळ्यात फार प्रॉब्लेम होता, तर तो काही केला डॉक्टरांना काही क सांगता येईना की नेमकं काय झालं आहे काय नाही.
हो सांग.
मग इथे त्या दोन आजी आमच्या सासूबाई होत्या दोघी, चुलत सासूबाई आणि सख्या सासूबाई. तर ते म्हणाले कशाला डॉक्टर वगैरे, तुम्ही आपल्या देवीच्या देवीला सांगा गाराण गाराणे. त्यामुळे त्याचे तिरळे किंवा काहीतरी मुलाच्या डोळ्यामध्ये जे काही प्रॉब्लेम होता तो खरोखरच काही न करता सॉल्व्ह झाला.
मुलाच्या ह्याच्यात जे प्रॉब्लेम होता डोळ्यामध्ये,
आणि म्हणून ते त्याने वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी ते देवीचे डोळे म्हणजे त्याने देवीला भेट दिले.
हो, तर असं हे तेलफळा देवीचं मंदिर आपल्या भवानी पेठेमध्ये आपला जो पालखी विठोबा आहे त्या चौकाच्या जरा पुढेच इथे हे देवीचं मंदिर आहे. तर तुम्ही कधी पुण्याला कधी आला तर नक्की या मंदिराला भेट द्या. आणि या मंदिराचं दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे आज जो त्यांचा उत्सव असतो त्या उत्सवामध्ये या देवीला जो नैवेद्य असतो ना तो म्हणजे त्याच्यात तांदूळ, गहू आणि तूप यांचं काहीही उपयोग केलेला नसतो आणि सगळं बाजरीचं याच्यामध्ये त्यांचं काय असतं, नैवेद्य असतो.
गहू हे वापर नाही. हां,
तर तो नैवेद्यसुद्धा आता आपण काय आहे तो पाहून घेऊया. आमची सून परिणीता भाची सून आहे माझी ही, तर ही तुम्हाला या देवीची आख्यायिका सांगेल आता.
हरिओम. आमची दे देवी ही रेणुका माता आहे. माहूर ची जी रेणुका माता आहे तिचं हे रूप आहे. हरिओम. आमच्या देवीचा इतिहास हा सोळाशे वर्ष जुना आहे आणि आमची जी देवी आहे हे माहूरगडची जी रेणुका माता आहे तिचं हे रूप आहे, पण ही अष्टभुजा रूपात आहे आणि महिषासुराला मार मारतानाचं तिची मूळ प्रतिमा आहे. असं म्हणतात की हिची जे इथे देऊळ स्थापन व्हायच्या आधी औंधचे जे प्रतिनिधी होते रेणुकानंदन, ते देवीचे परमभक्त होते आणि त्यांच्या स्वप्नात जाऊन आमची देवी त्यांना दृष्टांत दिला की तू पुण्यामध्ये ये, तिथे मी आहे. त्यांना असं स्वप्नात दृष्टांत झाल्यानंतर ते पुण्यात आले. इथे पहिले बाजरीची शेतं होती आणि त्या विहिरीजवळ जेव्हा ते आले तेव्हा ही विहीर जी आहे ती तेलाची विहीर होती आणि त्या तेलाच्या विहिरीतून बाजरीमध्ये बसलेली देवी होती. त्यांनी ती वर काढली आणि तिची स्थापना इथे केली. तर मूळ जी देवी आहे ती त्या साईडला आहे सध्या आणि ही मूळ देवी आहे. त्यानंतर या देवीची स्थापना झालेली आहे. हे मंदिर अतिशय पुरातन आहे. इथे शिवाजी महाराज दर्शनाला येऊन गेलेले आहेत आणि तुकाराम महाराजांची कीर्तन सुद्धा या मंदिरात झालेली आहे. आणि मंदिराचा जो गाभारा आहे आणि त्याचे जे रंग आहेत ते जवळपास आठशे वर्ष जुने आहेत.
ते सुस्थितीत आहे.
हां, आणि आमच्याकडे दत्तपादुका पण आहे आणि ज्यांच्यामुळे ही देवी आमच्या घरात आलेली आहे ते औंधचे पंत प्रतिनिधी रेणुकानंदन यांना देवी त्यांच्या डोळ्यासमोरच हवी होती, म्हणून त्यांची समाधी पण देवीच्या एक्झॅक्ट समोर आहे.
देवीची मूर्ती आहे, या देवीच्या मूर्तीला प्रदक्षिणा घालून बाहेरून फिरून आणत असतात. जय रेणुका माता की जय, रेणुका माता की जय, रेणुका माता की जय, रेणुका माता, रेणुका माता की जय.
पालेभाज्या, कडधान्य, डाळ, दाणे.
ओके ओके. आणि या पालेभाज्या कुठल्या कुठल्या असतात त्याच्यामध्ये?
पहिल्यांदा पालक, मेथी, चवळई, नंतर हिरवा माठ, चाकवत, चुका, कोथिंबीर, नंतर हिरवी मिरचीचा ठेचा आहे, हा, टॅमॅटो.
हां, हं. बर बर. हां हां हां. बर. बर.
टॅमॅटो नंतर शेंगा आहेत सगळ्या प्रकारच्या.
ओके. शेंगामध्ये कुठल्या कुठल्या शेंगा आपण वापरतो?
शेंगा म्हणजे आपण पावटा, वाटाणा, स हरभरा.
बर बर.
हां हां.
हे सगळं आपण त्याच्यामध्ये वापरत असतो.
घेवडा, बटाटे, मटर, हरभरा.
बर बर. ओके. हां हां. म्हणजे ज्या शाकंभरी देवीला सगळ्या आपण भाज्या असतात त्या सगळ्या आपण याच्यात वापरतो, नाही का?
भो हा भा भोपळा. भोपळा आहे, लाल भोपळा.
बर
लाल भोपळा, दुधी भोपळा.
बर.
हां, आलं, नवलकोल, फ्लावर, कोबी.
ओके. बर. हां. असं असं.
तेवीस जवळजवळ भाज्या लागतात एकूण.
वाव, छान. आणि छान त्या शिजून आपण घ्यायचा त्याच्यामध्ये बस.
हा, चांगलं शिजवून घ्यायचं आहे. पा चांगलं फोडणी टाकायची पहिली जिऱ्यावर.
ओके ओके. हां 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 हां.
जिरं टाकायचं.
ओके. हां.
पहिले तेल टाकून द्यायचं, जिरं टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, आलं टाकायचं.
आणि या सगळ्या भाज्या त्याच्यात आपण छान शिजवून घ्यायच्या.
हा, त्या फोडणीला टाकायचं, शिजवून घ्यायचं.
Okay okay. दादा, तुमचं नाव?
माझं नाव मिलिंद पत्की.
Okay okay. छान. हां, या बा सगळ्या भाज्या एकत्रित केलेल्या आहेत दादांनी आणि आता त्याला आपण छान एकजीव शिजून घेणार आहोत, नाही का?
हो.
त्याला काही डाळीचं पीठ बीठ असं काही लावावं लागतं?
नाही, नंतर लावणार शेवटी.
नंतर लावणार थोडंसं. Okay okay. भाज्या सगळ्या शिजल्यानंतर.
भाजी पूर्ण शिज शिजल्यानंतर संपूर्ण सगळं लावणार आहे.
Okay okay.
ही भाजी शिजल्यानंतर पूर्ण पूर्ण शिजत आली की त्याच्यात काळा गोडा मसाला अंबारीचा प्रवीणचा वापरतो आपण.
हां. Okay okay. छान. ही भाजी पण आता शिजत आलेली आहे आणि या भाजीमध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. भाज्या धुवून जे काय पाणी होतं त्याचं सगळं पाणी ह्या भाज्या शिजवण्यासाठी आपण वापरलेलं आहे. आता आपण इथे देवीच्या नैवेद्याला बाजरीची फळं करत असतो, तर ते बाजरीचा भरडा काढून घ्यायचा ना दादा?
हो, बाजरीचा भरडा.
काय काय? हां, बाजरीचा भरडा काढून आणायचा आणि मग त्याच्यामध्ये
अगोदर आता मीठ टाकले, बारीक मीठ.
मीठ टाकलेलं आहे, बारीक मीठ टाकायचं आहे.
नंतर हे तेल, तेल ह्याच्यानुसार.
हां हां.
हां, नंतर मग आता कोमट पाणी आहे.
आणि बरं.
कोम म्हणजे कडक, थोडंसं कडक असं हाताला लागेल असं पाणी टाकताय.
Okay okay.
आणि ते मग हे करतात, मळून घेणार आहे चांगलं मळून.
एकत्र मळून मळून घ्यायचं आणि मग ते किती वेळ ठेवायचं?
आता आता हे शिजेपर्यंत हे करणार आहे.
हां, म्हणजे जवळजवळ एक अर्धा पाऊण तास.
अर्धा तास. एक एक तास जातो जवळजवळ.
हां, आपण एक तास आपण भिजवून ठेवणार आहोत.
एक तास भिजवायला लागतं अगोदर.
हां, आणि मग त्याच्यानंतर आपण
नंतर मग असे बारक्या प फळांसारखं हे करायचं गोल.
हां, आणि मग ते आपण उकडून घेतो.
हा, उकडून घ्यायची मग.
हां, Okay okay. हां हां.
उकडत लावायची फडकं.
ओके. हां.
छान ते आता पीठ मळून घेत आहेत आणि जवळजवळ त्याला अर्धा पाऊण तास ते आता असं भिजत ठेवणार आहे, कारण तो आपण भरडा केलेला असतो त्यामुळे थोडं त्याला भिजायला आपल्याला ठेवावं लागत असतो.
तो भरडा मुरला पाहिजे.
हां, मुरला पाहिजे बरोबर. तो त्याला
वाफ देते.
वाफेवर चांगले आपण असे वाफून घेणार आहोत.
हे बघा, ही अशी वाफवली जाते.
हो, अशी छान वाफ त्याला दणदणीत वाफ आणून घेतल्यानंतर मग त्याच्यावर तेल सोडून खायचं असतं ना, तेल सोडून ही फळं खायची असतात. आता या देवीच्या नैवेद्यामधलंच चिंचेचं सार आपल्याला दादा करून दाखवणार आहेत, तर त्याच्यासाठी त्यांनी
मी हे जिरे घेतलेले अंदाजपंचे, म्हणजे पन्नास एक ग्रॅम टाकलेले.
हां
नंतर या सुक्या मिरच्या आहेत
हां
फोडणीमध्ये. नंतर थोडं चवीला आलंय. मध्ये पाणी टाकलं, गरम पाणी,
चिंचेचा चांगला तिखटाचा चांगला ठसका लागलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे.
गरम पाणी.
सार म्हटलं की ते थोडं हां
अर्धा पाऊण किलो चिंच आहे ती, पाऊण किलोला दोन किलो गूळ आहे. दीड ते पाऊण
पाऊण किलो चिंच घेतली होती, त्याला दोन किलो त्यांनी गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यात आता पाणी घालून आपण हे चिंचेचं सार तयार करून घेतो.
पाणी. आता याच्यानंतर थोडी उकळ आली, उकळी आली की त्याला मग डाळीचं पीठ लावणार आहे त्याला.
हां, आता याला उकळी आल्यानंतर त्याला थोडं ते डाळीचं पीठ लावणार आहे.
पाणी रे अजून थोडं पाणी गरम. मीठ टाकतोय, खडे मीठ.
हां, खडे मीठ घातले त्यांनी.
नाही तांबट अवजार तुम्ही सांगा.
त्याच्यामध्ये आता हे डाळीचं पीठ लावून घेतोय आणि आपलं हे चांगलं शिजलं की चिंचेचे सार पण तयार आहे.
तांबट अवजार. हो हो. तुम्हाला काय माहिती जग्गेश्वर हे माहिती कंपनी?
देवीच्या प्रसादातलं चिंचेचं सार तयार आहे.
चला.
हां, त्याच्यानंतर ही पातळ भाजी, सर्व भाज्या मिक्स आपण मगाशी पाहिलं ती ती पण तयार आहे.
ही भाजी, पातळ भाजी
आणि त्याच्यानंतर हा बाजराचा खिचडा तो पण तयार आहे.
हा बाजराचा खिचडा, त्याच्यानंतर
गाजर आणि मुळ्याची कोशिंबीर,
गाजर, मुळा, दही, दही साखर मीठ,
दही आपण नेहमी करतो तसं साखर दही मीठ घालून केलेली कोशिंबीर नैवेद्याला असते.
हिरवी मिरची, कोथिंबीरचा ठेचा
हां, हिरवी मिरची कोथिंबिरीचा ठेचा असा लिंबू पिळून केलेला असा हा सगळा नैवेद्य या देवीला असतो.
आणि लिंबू पिळलं.
हा देवीचा असा सगळा नैवेद्य असतो. आता ह्या देवीला नैवेद्य दाखवणार आहोत. प्रसादाची पंगत.